वर्षातील बाराही महिने नाल्यातील पाण्याने तहान भागवणारं गाव तुम्ही पाहिलंय का? तर तुम्ही ही हृदयद्रावक दृश्य पाहत आहात ती आहेत चंद्रपूर जिल्ह्यातील हेटी नांदगाव आणि चक नांदगाव या गावातील. या गावातील ग्रामस्थांवर नाल्यातील पाण्याने तहान भागवण्याची वेळ आली आहे. हे नागरिक नाल्याच्या पात्रात लहान खड्डा खोदून त्यातील पाणी पित आहेत.
आता आमच्या गावाला पाणी नाही आहे तर का करते आता? नाल्याचं पाणी पितो, आम्हाला मोठी आपत आहे. आता विहिरी आज हे बरं, बाहेरचं पाणी बरं, मोठी आपत आहे आम्हाला.
पावसाळ्यात कसं करता मग?
पावसाळ्याचाही पितो आम्ही, नाल्याचं पाणी पितो आम्ही.
ही दुर्दैवी वेळ या गावकऱ्यांवर प्रशासनामुळे आली आहे. या गावात नळ योजना आहे, विहिरी देखील आहेत, पण विहिरींना खारं पाणी येतं आणि नळ योजना तर कुचकामी ठरली आहे. त्यामुळे या नागरिकांवर चक्क नाल्याचं पाणी पिण्याची दुर्दैवी वेळ आली आहे.
की आजपर्यंत जेव्हा हा गाव इथं वसला होता तेव्हापासून नाल्याचे पाणी चव असल्यामुळे पितात, त्याच्यामुळे नळ योजना आलेली आहे, परंतु पाणी नाल्याचंच पितात.
त्यामुळे लाखो रुपये खर्च करून उभी केलेली नळ योजना सुरळीत कधी होणार आणि गावकऱ्यांच्या तळमळीकडे प्रशासन कधी लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित होत आहे.